हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, आपण नीट दोन हजार पंचवीसच्या रजिस्ट्रेशनबद्दल डिस्कस करणार आहोत. म्हणजेच यावर्षी तुम्हाला नीटचे रजिस्ट्रेशन करताना कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत आपण ते स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. यानंतर दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला देखील तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागतील, तुम्हाला ते रेडी करायचे आहेत, ते देखील मी तुम्हाला सांगेल की दोन हजार पंचवीससाठी नीट रजिस्ट्रेशनसाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि काउन्सिलिंगसाठी कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला काढून घ्यावे लागतात आणि तयार ठेवावे लागतात. आणि नोट आता सांगतो तुम्हाला गाईज, तुम्ही नीट दोन हजार पंचवीसचे जर रजिस्ट्रेशन करत असताल, काहीही असो, तुम्ही नीट दोन हजार पंचवीसचे रजिस्ट्रेशन करत असताल तर तुम्ही जे नाव टाकणार आहात ना, जे नाव तुम्ही टाकणार आहात ते फक्त आणि फक्त दहावीच्या सनद म्हणजेच दहावीच्या सर्टिफिकेटवरतीच पाहून टाकावे, आधार कार्डवरचं पाहून टाकू नका. आत्ताच सांगतो तुम्हाला, जे काय तुम्ही नाव टाकणार आहात ते दहावीच्या सर्टिफिकेट ऑब्लिक सनदवरचंच नाव तुम्ही टाका, आधार कार्डवरती टाकू नका. आधार कार्डवरचं जर टाकलं तुम्ही तर तुम्हाला काउन्सिलिंगला खूप मोठी प्रॉब्लेम येईल. त्यामुळे जर तुम्ही नीटचे रजिस्ट्रेशन दोन हजार पंचवीस साठी करणार आहात, करत आहात तर तुम्ही दहावीच्या सनद म्हणजेच दहावीच्या सर्टिफिकेटवर जे नाव आहे, जी डेट ऑफ बर्थ आहे तीच मेन्शन करावी. मम्मीचं नाव असेल, पप्पाचं नाव असेल, जे त्या ठिकाणी आहे तेच टाकावे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू की एक्झॅक्टली तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील. ठीक आहे. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, नीट दोन हजार पंचवीस रजिस्ट्रेशनसाठी कोणते डॉक्युमेंट्स राहणार आहेत. पहिल्यांदा मी ते क्लिअर करतो, कारण की लवकरच आपले नीटचे रजिस्ट्रेशन सुरू होतील. यानंतर दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स तयार ठेवायचे आहेत ते देखील आपण थोडक्यात पाहू. सो गाईज, आता आपण पहिला टॉपिक पाहू. ठीक आहे. First, NEET registration required documents. तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागतील नीटचा फॉर्म भरताना दोन हजार पंचवीस साठी. लक्षात? आता वन बाय वन मी तुम्हाला सांगतो. First, passport size photo. Passport size photo लागेल तुम्हाला अपलोड करायला ॲज वेल ॲज कॅरी करायला एक्झामच्या वेळेस. यानंतर पोस्ट कार्ड साईज फोटो एकच लागतो, दोन काढले तरी काय अडचण येणार नाही तुम्हाला. पोस्ट कार्ड साईज फोटो एक लागेल तुम्हाला. यानंतर तुमची सिग्नेचर, तुम्ही जी साईन करता ती तुम्हाला त्या ठिकाणी करावी लागेल एक्झामला गेल्यानंतर, म्हणजे एक्झामला हॉलमध्ये एंटर करताना. त्यामुळे साईनमध्ये साईनमध्ये चूक होता कामा नये. ठीक आहे. यानंतर राईट हँड आणि लेफ्ट हँड चे इम्प्रेशन, राईट हँड आणि लेफ्ट हँडचे इम्प्रेशन म्हणजे एवढे एवढे काही एवढे सगळे द्यायची गरज नाहीये, कारण की लास्ट इयर आहे ना पूर्ण पंजे दिले होते, पंजे द्यायची गरज नाही आपल्याला, फक्त इम्प्रेशन पाहिजेत आपले फिंगर्सचे. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, कास्ट सर्टिफिकेट, तुमची जी काय कॅटेगरी असेल त्याचं सर्टिफिकेट. यानंतर पीडब्ल्यू डी सर्टिफिकेट, जे विद्यार्थी फिजिकली हँडिकॅप राहतात त्यांना देखील सर्टिफिकेट लागतं, तुम्ही जे की डिस्ट्रिक्टमध्ये काढलेलं असेल. ठीक आहे. यानंतर सिटिझनशिप प्रूफ तुमचा, काय तुमचा प्रूफ काय आहे ते. यानंतर आधार कार्ड म्हणजेच अपडेटेड आधार कार्ड बरं का, अपडेट करायला सांगितलेलं आहे. अपडेट झाला असेल तर चांगलंच आहे, नाही झालं तर it's okay, no problem, पण अपडेटेड आधार तुम्हाला लागेल. यानंतर पुढचं काय आहे, टेन्थ सनद म्हणजे सर्टिफिकेट, दहावीची सनद म्हणजे सर्टिफिकेट इम्पॉर्टंट आहे खूप रजिस्ट्रेशनच्या वेळेस तुम्हाला. बाकीचे डॉक्युमेंट्स तुम्ही नंतर देखील दिले तरी चालतील, पण दहावीची सनद नसेल आणली तर तुम्ही आणून घ्या, कारण की अपलोड करायला देखील सांगू शकतात. ठीक आहे. यानंतर पुढचं काय आहे, टेन्थ मार्कशीट आणि बारावीची मार्कशीट कॅरी करायची आपल्याला, जास्त नाही लागणार. दहावीची मार्कशीट तेवढी गरज नाही कारण की सनदवरती होऊन जाईल, पण बारावीच्या मार्कशीटवरती तुमचा स्कोर असेल ते तुम्हाला लागणार आहे. आणि जे विद्यार्थी यावर्षी बारावी देत आहेत त्यांना नो प्रॉब्लेम, काय अडचण येणार नाही. पण जे विद्यार्थी रिपीट करत आहेत त्या विद्यार्थ्याला बारावीची मार्कशीट लागणार आहे. रिझन काय आहे, तुम्हाला स्कोर ऍड करण्यासाठी. आलं लक्षात? ठीक आहे. हे जे दहा ते अकरा डॉक्युमेंट्स होते, दहा डॉक्युमेंट्स होते, हे तुम्हाला रजिस्ट्रेशन करते वेळेस लागणार गाईज, आत्ता सांगतो. तर तयार नसतील तर तयार करा. आणि जर काही विद्यार्थ्यांनी दहावीची सनद म्हणजेच तुमचं दहावीचं सर्टिफिकेट शाळेमधून आणलं नसेल तर आणून घ्या. आलं लक्षात? काउन्सिलिंगच्या म्हणजे रजिस्ट्रेशनच्या टायमाला घाई गडबड नको, तीस दिवस भेटतात, जस्ट रिलॅक्स आणि सिम्पल फॉर्म भरायचा आपल्याला, काही गडबड करायची नाही. हा, सेंटरसाठी तुम्ही करू शकतात, तुम्हाला जर तेच सेंटर पाहिजे असेल, मी तुम्हाला नंतर सांगेलच ते. ठीक आहे. यानंतर दुसरा टॉपिक काय आहे आपला, NEET दोन हजार पंचवीस काउन्सिलिंगसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील. आता हे रजिस्ट्रेशन आहे, काउन्सिलिंग खूप लांब आहे, पण जस्ट तुम्हाला माहिती असावे म्हणून शेअर करतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही काढू शकता या महिन्यापासून किंवा तुमची बारावीची एक्झाम झाल्यानंतर घरच्यांना काढायला सांगू शकता. तुमचं तुम्ही स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा, आता सांगते, तुम्ही घरच्यांना देखील तुमचे डॉक्युमेंट्स काढायला सांगू शकता, फ्रेशरवाले, रिपीटरवाले ॲज वेल ॲज सेम. ठीक आहे. फर्स्ट आहे आधार कार्ड. पहिल्यांदा आधार कार्ड आहे जे की तुम्हाला अपडेटेड पाहिजे. आता नीटच्या रजिस्ट्रेशनवरती नाही लागलं, भेटलं नाही तरी चालेल, पण काउन्सिलिंगला तुम्हाला अपडेटेड लागेल. आलं लक्षात? यानंतर पुढचं आहे नीटचं ऍडमिट कार्ड, हे परीक्षा झाल्यानंतर आहे तुमची, नीटच्या नीटचं ऍडमिट कार्ड एक लागेल. यानंतर नीटचं स्कोअर कार्ड एक लागेल, परीक्षा झाल्यानंतरच आहे. यानंतर काउन्सिलिंगमध्ये काय लागेल, सीईटी सेलचा जो फॉर्म भरणार आहात तुम्ही, महाराष्ट्राची जी काउन्सिलिंग करतात त्याला सीईटी सेलचा फॉर्म म्हणतात. यामध्ये सीईटी सेलची फॉर्मची प्रिंट आणि तुम्ही पेमेंट केलेली स्लिप असेल सहा हजाराची ऑब्लिक एक हजाराची. यानंतर पुढचं काय आहे, नॅशनॅलिटी अँड डोमासाईल हे सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. यानंतर ट्वेल्थची मार्कशीट एक लागेल तुम्हाला, बारावीची मार्कशीट. यानंतर सातवं काय आहे? दहावीची सनद ऑब्लिक सर्टिफिकेट लागेल तुम्हाला काउन्सिलिंगला, हे इम्पॉर्टंट आहे, हे तुम्हाला लागणारच. आलं लक्षात? यानंतर दहावीची मार्कशीट एक लागेल तुम्हाला, हे अपलोड करायला लागतं बरं का, अपलोड करायला तुम्हाला लागणार. यानंतर कॉलेजचा तुमचा टी सी, बारावी झाल्यानंतर तुम्ही आणखीन कोर्स कोणत्या कोर्सला अप्लाय केला असेल, घेतला असेल तो तो टी सी, नाही तर बारावी पासचा टी सी, दुसरं काही नाहीये. आलं लक्षात? यानंतर पुढचं काय आहे? कास्ट सर्टिफिकेट. तुमची जी काय कास्ट राहील, ओपन सोडून बाकीचे जी काय कास्ट राहील तुमची, ते कास्ट सर्टिफिकेट. यानंतर कास्ट सर्टिफिकेट नंतर कास्ट व्हॅलिडिटी जी की तुम्हाला भेटलेली आहे, आणि जर काढली नसेल तुम्ही तर काढून घ्या. आलं लक्षात? खूप वेळ लागतो कास्ट व्हॅलिडिटी यायला, त्याच्यामुळं प्रोसेसला टाकून द्या, काय अडचण नाही. यानंतर नॉन क्रिमिलियर. नॉन क्रिमिलियर कुणाला लागतं? ओबीसी सेंट्रल लिस्टमध्ये, म्हणजेच V J N T one, N T two, N T three या विद्यार्थ्याला ओबीसी, या विद्यार्थ्याला नॉन क्रिमिलियर लागतं. याची देखील अट असते, काही जणांचं संपतं दोन हजार पंचवीसला, तर नवीन अप्लाय करा. ठीक आहे, आलं लक्षात? यानंतर पुढचा आहे मेडिकल फिटनेस. हे आपले सीईटी सेलचे रजिस्ट्रेशन सुरू होतात ना त्यावेळेस हे मेडिकल फिटनेस लागेल तुम्हाला, मी सांगेल तुम्हाला नंतर. ठीक आहे. यानंतर इन्कम सर्टिफिकेट. इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला कॉलेजला लागतं. आता एस सी बी सी साठी ते रद्द करण्यात आलेलं आहे जी आर मध्ये, बाकीच्या विद्यार्थ्यांना इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे, तर जस्ट कॅज्युअली तुम्ही काढून ठेवा, उगा पुन्हा प्रॉब्लेम नको आपल्याला. ठीक आहे. यानंतर का गॅप सर्टिफिकेट. गॅप सर्टिफिकेटचा फॉर्म फॉर्मॅट चेंज झालेला आहे, कारण की शंभरचे बॉन्ड बंद झालेले आहेत, तर तुम्हाला एक फॉर्मॅट असेल तर तुम्हाला मी ग्रुपमध्ये शेअर करेल गॅप सर्टिफिकेटचा नवीन फॉर्मॅट काय आहे, त्यावरती तुम्ही गॅप सर्टिफिकेट काढलं तरी तुम्हाला चालेल दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला. ठीक आहे. यानंतर मोस्ट, आता शेवटचं सांगतो, मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, नोट. हा नोट पहा, नोट नीट दोन हजार पंचवीसचे रजिस्ट्रेशन जर तुम्ही करत असताल तर ओनली दहावीच्या मार्कशीटवरती, म्हणजे सॉरी दहावीच्या सनदवरती आणि सर्टिफिकेट, सनद म्हणजेच सर्टिफिकेट, दहावीच्या सर्टिफिकेटवरती जे नाव आहे, जी डेट ऑफ बर्थ आहे तीच तुम्ही फॉर्म भरताना मेन्शन करा. आत्ताच क्लिअर होतो, कारण की आधारवरचे नाव खूप जणांचे चुकलेले आहेत, आधारवरची डेट देखील चुकलेली आहे. चुकीची डेट आणि चुकीची माहिती भरूस तर तुम्ही तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर ऑब्लिक सनदवरती तुमचं नीट दोन हजार पंचवीसचं रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच, जस्ट तुम्हाला माहिती असावं म्हणून अगोदर क्लिअर करत आहे. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून विचारू शकतात, ऑफिसच्या नंबरवरती देखील विचारू शकतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय विचारायचं असेल तुम्ही मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. त्याच्या सायझेस वगैरे तुम्हाला आहे ना एका पी डी एफमध्ये भेटेल, तर आपला ग्रुप, टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन फ्री ऑफ कॉस्ट भेटेल आपली काउन्सिलिंग सुरू होईपर्यंत. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.